सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये पोलिसांच्या दादागिरीचा थरारक प्रकार समोर आलेला आहे. डिझेल चोरीच्या तक्रारीवर पोलीस ठाण्यामध्ये न्याय मागण्यासाठी गेलेल्या आयशर ट्रक चालकाची हेटाळणी करण्यात आली आहे. एवढंच नव्हे तर शिवीगाळ करून उलटच दोष देण्यात आलाय. या अपमानानं संतप्त झालेल्या चालकानं महामार्गावर आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. इंदोरवरून नाशिकच्या दिशेनं जाणारा आयशर ट्रक गोदावरी हॉटेलजवळ रस्त्याच्या कडेला उभा करण्यात आलेला होता. चालक नीरज मीना, मध्य प्रदेशचा रहिवाशी, झोपलेला असताना अज्ञात व्यक्तींनी ट्रकमधील डिझेल चोरी केलं. सकाळी हे लक्षात आल्यानंतर नीरज मीनानं तात्काळ पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. मात्र तक्रार नोंदवून घेण्याऐवजी पोलिसांनी उलटच त्याला सुनावलं. तुझं डिझेल चोरी होत असताना तू काय करत होतास? एवढंच नव्हे तर त्याला शिवीगाळही करण्यात आली आणि या अपमानाचा संताप इतका वाढला की नीरज मीनानं थेट महामार्गावर आत्मदहनाचा प्रयत्न केला. गोदावरी हॉटेलसमोर ट्रक आडवा लावून त्यानं अंगावर पेट्रोल ओतलं. क्षणातच महामार्गावर शेकडो वाहनं अडकली, वाहतूक ठप्प झाली आणि प्रवाशांमध्ये घबराट पसरली. काही जण आपापली वाहनं सोडून सुरक्षित ठिकाणी पळाले. त्याचवेळी पेट्रोलिंगवर असलेले वाहतूक पोलीस सागर राऊत हे घटनास्थळी पोहोचले. स्थानिक युवकांच्या मदतीनं त्यांनी चालकाला शांत केलं, हातातील माचीस हिसकावून घेतली आणि मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर अनेक गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. महामार्गावर वारंवार डिझेल चोरी होत असतानाही पोलीस त्याकडे दुर्लक्ष का करतायत? तक्रार नोंदवण्यासाठी आलेल्या नागरिकालाच आरोपी समजणं हे कितपत योग्य आहे? जनतेचं रक्षण करणारी पोलीस यंत्रणा जर दादागिरी दाखवत असेल तर न्यायाची अपेक्षा कुणाकडून ठेवायची? चालकाचा आत्मदहनाचा प्रयत्न वेळेत थांबला, पण या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. डिझेल चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसणार की अशाच दादागिरीमुळे या घटनांना खतपाणी मिळत राहणार, हा प्रश्न या निमित्तानं आता उपस्थित होत आहे. अझर कादरी, nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.